नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या 3 महिन्यातच Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना UBTला सतत पराभवाचा सामना करावा लागत आहे. पक्षातील अनेक ज्येष्ठ नेते एकनाथ शिंदे यांच्या छावणीत सामील होत आहेत. अलीकडेच 3 वेळा आमदार राहिलेले आणि ठाकरे गटाचे कट्टर समर्थक असलेले राजन साळवी हे त्यांच्या समर्थकांसह शिंदे गटात सामील झाले. याशिवाय कोकण विभागातील आणखी एक माजी खासदार, आमदार आणि शिवसेनेचे अनेक पदाधिकारीही शिंदे यांच्या पक्षात सामील झाले आहेत. पक्ष सोडणाऱ्यांमध्ये प्रमुख महिला आघाडीच्या नेत्या राजुल पटेल यांचाही समावेश आहे, अशी माहिती समोर आली आहे. Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला मोठा धक्का बसला आहे. अनेक नेत्यांनी पक्ष सोडला आहे. पक्षाचे अनेक पदाधिकारी आणि अगदी माजी आमदारही पक्ष सोडून गेले आहेत. पक्ष सोडणाऱ्यांना मोठ्या नावामध्ये राजन साळवी यांचा समावेश आहे. ठाकरे कुटुंबाचे कट्टर समर्थक असलेले साळवी यांनी या महिन्याच्या सुरुवातीला त्यांच्या समर्थकांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेत प्रवेश केला. तर काही दिवसानंतर कोकणातील आणि आणखी एक माजी आमदार शिवसेनेच्या अनेक कार्यकर्त्यांसह शिंदे यांच्या पक्षात सामील झाला. गेल्या आठवड्यात माजी नगरसेवक, शिवसेनेच्या महिला शाखेच्या नेत्या आणि ठाकरे यांच्या कट्टर समर्थक राजुल पटेल यांनी पक्ष सोडला. तसेच सोडलेल्या नेत्यांनी सांगितले की अनुभव नाही, अनुभव आणि क्षमता असूनही त्यांना योग्य आदर मिळत नाहीये. गेल्या आठवड्यात कोकणातील पक्षाचे एकमेव आमदार भास्कर जाधव यांनी अनुभव आणि वक्तृत्व क्षमता असूनही त्यांना योग्य आदर मिळाला नाही, अशी खंत त्यांनी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.